महेशदादा लांडगे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
सन्माननीय सदस्य महेशदादा, वेळेचं थोडंसं बंधन पाळून सहकार्य करावं ही विनंती आहे.
मित्र किती वर गेल्यावर बदलतो ते आज मला अनुभव आलाय.
आज
मित्र त्या पदावर गेल्यावर किती बदलला ते आज कळालं. 4 वाजल्यापासून मला म्हणते 15 मिनिटं, अध्यक्ष महोदय आपण म्हणताय 15 मिनिटं, पण मित्रात किती बदल झाला ते आता मला कळालं. मी तसं पाहिलं तर आज
याच्यावरती मी बोलू शकत नाही तुम्हाला.
अर्थसंकल्पावर मी आजपर्यंत विरोधी पक्षात गेल्यानंतर पक्षाचे विचार बदललेले पाहिले, पण मित्र आज बदललेला पाहिलं, लय वाईट वाटलं, लय वाईट वाटलं. मी 4 वाजल्यापासून 3-3.5 तास झाला, माझा मित्र माझ्याकडे आत्ताच बघल मगच बघल, पण काय उपयोग नाही आला मित्राचा.
या खुर्चीवर बसून मी आपल्याला बोलू शकत नाही.
नाही नाही, पण मला असं म्हणायचं होतं, मला असं म्हणायचं होतं,
सदस्यांचा मान ठेवून महेशदादाचा सन्मान केला जाईल. दादा घ्या,
मला असं म्हणायचं होतं, कधी काळी आपला मित्र आपल्याबरोबर या लाईन मध्ये होता आणि ओरडताना मी पण पाहिलं होतं, पण आज त्याला आपल्या ओरडण्याचं ऐकू नाही गेलं. त्याला आज
दादा घ्या.
अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मी शासनाचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अनेक लोकांनी आपापलं मत व्यक्त करताना ज्यावेळेस आपण इकडे होतो त्यावेळेस काय मत होतं, तिकडे गेल्यावर काय मत होतं, यावर भरपूर लोकांनी आरोप प्रत्यारोप केले. लाडकी बहीण लाडकी बहीण ही योजना सगळेच आमदार, 288 आमदार, विधान परिषदेतले आमदार, सगळ्या राजकीय पक्षातले लोकप्रतिनिधी, सगळ्या राजकीय पक्षातले सदस्य ही योजना राबवणार आहेत. हे बघा तुम्ही, आता ज्या दिवशी डिक्लेअर झाली त्या दिवसापासून आजपर्यंत प्रत्येक, फक्त भारतीय जनता महायुतीचा नाही, महाविकास आघाडीचा सुद्धा प्रत्येक कार्यकर्ता ही योजना राबवण्यासाठी पळापळ करतोय.
दुसरी यादी घ्या, यादी घ्या.
दुसरीकडं काय, आता सुद्धा मी इथं बसल्यावर ऐकलंय, अनेक विरोधी पक्षातले आमदार या योजनेमध्ये कशा प्रकारे बदल करून अजून फायदा होईल महिला भगिनींना याच्यासाठी सांगत होते. आणि काही पुढारी नेते मंडळी जे होते, ही योजना राबवणार चांगली गोष्ट आहे, पण कर्ज वाढवणार, म्हणजे योजना चांगली हे पण म्हणतायत आणि कर्ज वाढवणार हे पण म्हणतायत, म्हणजे खायचं तर आहे पण कुणाला कळलं नाही पाहिजे, अशा प्रकारची परिस्थिती मला आता पाहायला मिळाली.
नाही आली ती, ते खालचं नाव वर.
अनेक लोकांनी आपलं मत व्यक्त करताना राज्य सरकारच्या 2019 पासून तर आतापर्यंत राजकीय घडामोडी, राजकीय स्थित्यंतर आपण सगळ्यांनी पाहिली. मी काही माझ्या शहरातल्या प्रमुख ज्या काही या राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही प्रश्न आहेत, या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून जे सुटलेत त्या संदर्भामध्ये मी आपल्याकडे काही सभागृहापुढे मांडणार आहे. माझ्या शहरामध्ये 2008 नंतर 460 कोटीचा अनधिकृत बांधकामाचा जो शास्तीकर होता तो शास्तीकर 2008 नंतर, 2008ला तर मी काय आमदार नव्हतो, 2008ला मला वाटतं अध्यक्ष आपण पण आमदार नसाल, बरेचसे लोक आमदार नसत. माझ्या शहरामध्ये 2008 नंतरच्या अगोदरच्या बांधकामांना शास्तीकर लावला होता. 2008ला ज्यावेळेस सभागृहात कायदा झाला त्यावेळेस सुद्धा मला वाटतं माझ्या विरोधी पक्षातले अनेक सदस्य इथं असतील, त्यांच्या समोर हा कायदा पारित होत होता, त्यावेळेस सगळे गप्प बसले होते. ज्यावेळेस आम्ही या सभागृहात निवडून आलो त्यावेळेस आम्ही सरकारकडे मागणी केली की हा जो जिजिया कर आहे, शास्तीकर आहे, हा माझ्या शहरातला 460 कोटी हा माफ करावा. त्यावेळेस माझ्या या सरकारनं तो शास्तीकर माफ केला. आणि विशेषतः विरोधकांना सांगतो, जे जातीचं धर्माचं राजकारण करतात त्यांना सांगतो, भाईसाहेब सुनिये, 460 कोटी ज्या माझ्या शहरातले माफ झाले त्या 460 कोटी माफ करताना माझ्या मुख्यमंत्र्याने, माझ्या उपमुख्यमंत्र्यानं, माझ्या सरकारनं हा विचार केला नाही की हे 460 कोटी रुपये माफ होत आहेत, हे माझ्या या जातीच्या माणसाचं आहेत, हे भारतीय जनता पार्टीला मदत करणाऱ्या माणसाचं आहेत, हे एकनाथ शिंदे साहेबांना मदत करणाऱ्या माणसाचे आहेत, हे राष्ट्रवादी काँग्रेसला मदत करणाऱ्या माणसाचे आहेत. सर्वसामान्य माणसाचा 460 कोटी रुपये कर्ज माफ करण्याचा निर्णय पाटील साहेब माझ्या या सरकारने घेतला. तो 2019ला 2023 पर्यंत जे माझ्या सोसायटीमध्ये माझे करदाते नागरिक राहतात, नवीन लोक ज्या ठिकाणी राहायला आलेत भाईजान, त्यामध्ये हिंदू मुस्लिम आमच्या जाती पातीचा कुठलाही विचार माझ्या सरकारनं केला नाही. 165 कोटी रुपयाचा उपभोक्ता कर जो या कर भरणाऱ्या सोसायटीमधल्या नागरिकांवर लादला होता तो 2000.
महेश दादा एक मिनिट, महेश दादा एक मिनिट. सभागृहाची वेळ 8 वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
शाबा, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
या.
आता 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 जय श्रीराम. 165 कोटी रुपयाचा कर, उपभोक्ता कर जो माझ्या या सरकारनं माफ केला, तो माफ करतानाही त्यांनी कधी विचारलं नाही हा नागरिक कुठल्या पक्षाला मतदान करतो, हा नागरिक कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे, हा या राज्यात राहणारा सर्वसामान्य माणूस, या राज्यात राहणारा समाजातील सर्वात अंतिम घटक, या सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर करत असताना आमच्या या सरकारनं हे सगळं माफ केलं. वेगवेगळ्या माध्यमातल्या योजना राबवत असताना अनेक योजना, मला असं वाटतं 1972च्या टायमाला ज्यावेळेस प्राधिकरण पहिल्यांदा आमच्याकडं अक्वायर झालं आमच्या भूमिपुत्रांचं, मी सगळ्या सरकारला या आजच्या या सभागृहाच्या माध्यमातून मी राज्यातल्या माझ्या शहरातल्या नागरिकांना हे म्हणजे कळालं पाहिजे त्या दृष्टीने सांगतोय. 1972ला पाटील साहेब पहिल्यांदा प्राधिकरण अक्वायर झालं आणि 1900, आता सगळे विरोधी पक्षातले ऐकायला तुम्हीच आहात ना पाटील साहेब, मगाशी बोलताना आमच्याकडे बघून लय लोक बोलत होते.
महेश दादा माझ्याकडे बघून बोला आणि कन्क्लूड करा, लवकर लवकर कन्क्लूड करा,
अध्यक्ष महोदय, मगाशी बोलताना बरेच लोक आमच्याकडे बघून बोलत होते आणि आमच्याकडे बघून आम्हाला हिनवत होते, आमच्याकडे बघून हिनवत होते. पण मला हे सांगणं गरजेचं आहे, 1972ला माझ्या भूमिपुत्राची जागा गेली, 2024-23 पर्यंत इकडं अनेक सरकारची लोक बसली होती, पण कुणी त्या भूमिपुत्रांचा विचार केला नाही. हा विचार माझ्या सरकारने केला, हे सांगणं मला गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी एवढा वेळ बसलोय याच्याकरता बसलोय की या सरकारवर ज्या प्रकारचे आरोप, ज्या प्रकारचा नेरेटिव्ह लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीचा संदेश तयार केला जातोय तो कसा चुकीचा आहे हे सांगण्याचं माध्यम मला आज या ठिकाणी मिळालेलं आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही ग्राउंडवर काम करणारी, जमिनीवर काम करणारी लोक आहोत, सगळ्या जाती धर्माच्या लोकांबरोबर काम करणारी लोक आहोत. काल परवा अनेक लोकांनी मोदीजींच्या संदर्भामध्ये इथं उल्लेख केला, म्हणून मी केंद्रातल्या त्या दिवशीच्या भाषणाचा उल्लेख या ठिकाणी करतो.
कन्क्लूड करा.
त्या ठिकाणी हिंदू धर्माबद्दल तिथं बोललं गेलं, वाद लावतात, असत्य पसरवतात, जाती धर्मात तेढ निर्माण करतात. हिंदुत्व हे आमचं हिंदुत्व काय आहे हे या राज्याला, या इथं बसलेल्या सगळ्या पुढाऱ्यांना.